नमस्कार मंडळी, आज मी तुमका मम्मीन शाळेत रानभाजी प्रदर्शनात घेतलेल्या अळंबीची रेसिपी दाखवतोय. शाळेतल्या एका विद्यार्थ्यान अळंबी मस्त धुवून आणलेल्यान, नाहीतर अळंबींका लय माती असता. तरी पण अळंब्यांची थोडीफार साफसफाई करून घेऊया आणि अळंबे मधसून कापून घेऊया. अशा अळंबीचे कळे घ्यायचे, शक्यतो फुललेली अळंबी घ्यायची नाही. अशी अळंबी मधून कापून घ्यायची आणि कापताना ती मधून एकदम चांगली आहे याची खात्री करायची. फुललेल्या अळंबीमध्ये कीड असण्याची शक्यता असता, त्यामुळे फुललेली अळंबी घेताना सावध रवायचा. अळंबीचो देठ सुद्धा मधून उभो चिरून घ्यायचो. आता आपली अळंबी मस्त कापून झालेली असा. आता ही कापलेली अळंबी पाणी आणि मीठ घालून 5 मिनिटं ठेवूया आणि मग धुवून घेऊया. आता ही मिठाच्या पाण्यातनं अळंबी काढून चांगल्या पाण्यात धुवून घेऊया. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. सगळ्यात आधी लाकडी घाण्यावरचा तेल कढईत घालून तापवून घेऊया. आता आपण कांदो, टोमॅटो, कढीपत्तो, आलं लसूण पेस्ट आणि मालवणी अरोमाचो मालवणी स्पेशल मसालो यांची मस्त फोडणी देऊया.
फोडणीत थोडीशी हळद सुद्धा टाकूया. मालवणी अरोमाचो मालवणी स्पेशल मसालो 1.5 चमचो टाकून घेऊया आणि एकदा फोडणी मस्त परतवून घेऊया. ह्यो मसालो जर तुमका होयो असात तर खाली दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क साधा. फोडणीचो वास मस्त खमंग सुटलेलो असा. आता आपण मगाच धुतलेली अळंबी ह्याच्यात टाकून घेऊया आणि एकदम मस्त परतवून घेऊया. आता आपण ह्याच्यात अंदाजान 1-1.5 पेलो पाणी ओतून घेऊया आणि अळंबी 5 मिनिटांसाठी वाफेवर शिजवत ठेवूया. अळंबी शिजात लय वेळ लागत नाही, ती लवकर शिजता. त्यामुळे आता आपण झाकण उघडून बघूया. वाह, काय वास येता बघा आणि रंग तर एकदम भारीच इलो. आता आपण ह्याच्यात मालवणी कांदा खोबऱ्याचा वाटण टाकून घेऊया. आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ आणि 4-5 कोकमा टाकून घेऊया. आता आपली अळंबी मस्त शिजलेली असा. आता माका लय भूक लागलेली असा, त्यामुळे मी अळंबी आणि भाकरी खाऊक जाते. हा, ह्यो अळंबीचो व्हिडिओ तुमका नक्कीच आवडलो असात, त्यामुळे ह्या व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या Malvani family या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.